पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद आहाराबाबत मातांमध्ये जागृती चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान एक पेड माखी नाम अभियान यशस्वी राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे यामध्ये एक एक दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे यामध्ये सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातील बालकी तसेच तणदा माता तसेच किशोर वैन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे या उपक्रमामध्ये एक पेड के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे या यामार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे माता बाल आरोग्य रक्षणासाठी महायुती कटिबद्ध